Vaishali's Recipeमध्ये आज आपण दुधीपासून एक मस्त अशी खमंग व रुचकर रेसिपी बनवतोय. तर दुधीचे नाव काढलं तरी लहान मुलंच काय, पण बऱ्याच मोठ्यांना सुद्धा दुधीची भाजी खायला आवडत नाही. पण भाजी न बनवता वेगळ्या पद्धतीने थोडं असं काही टेस्टी बनवलं तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर आज आपण एकदम मस्त अशा खुसखुशीत दुधी भोपळ्याच्या वड्या बनवतोय. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. dudhichya vadya करण्यासाठी इथे मी आता एक मोठा dudhi घेतला आहे. तर हा अर्धा किलो आहे, यातला मी अर्धा कट करून घेतेय, म्हणजे आपण पाव किलो दुधी भोपळ्याच्या वड्या करणार आहोत. तर याचं आता साल काढून घ्यायचंय. याचं साल टाकून न देता या सालाची चटणी बनवली तर ती पण खूप छान लागते. तर आता इथे साल काढून झालेला आहे. किसणीवर हा dudhi किसून घेऊया. तर मी या दुधीचा मधला भाग जो असतो तो काढलेला नाही, कारण हा dudhi bhopla खूप कोवळा आहे आणि मधला भाग ठेवला तरी काहीच हरकत नाही. पण जर यामध्ये बिया असतील तर तुम्ही मधला भाग बियांचा काढून घ्या. तर मी आता हा dudhi किसून घेतलाय. तर पाव किलो एवढा हा dudhi आहे. इथे मी आता पाऊण कप रवा घेतला आहे, म्हणजे अर्धा कपाला जास्त रवा घेतलाय. तर बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा नसेल तुमच्याकडे तर जाड रवा मिक्सरला थोडासा फिरवून घ्या. यामध्ये आता बेसन घालूया. तर अर्धा कप बेसन घालायचंय. अर्धा चमचा ओवा थोडासा हातावर चोळून घालूया. 1.5 चमचा धणे जिरे पूड घालायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे. गरम मसाल्यामुळे या वड्या खायला एकदम खमंग लागतात. 1 चमचा मीठ घालूया. आणि इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं थोडंसं खलबत्त्यात कुटून घेतलंय, ते घालायचंय. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस मी घालतीये. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला सुद्धा घालू शकता, जे असेल ते घाला. अर्धा चमचा साखर घालायची आहे. तर साखर घालणं ऑप्शनल आहे. आपण लिंबू पिळलं आहे त्यामुळे मी थोडीशी साखर घातली आहे. आता 1 टेबलस्पून यामध्ये तेल घालायचं आहे आणि शेवटी मी पाव चमचा खायचा सोडा घातला आहे. आता सगळं हाताने मिक्स करून घेऊया. तर यामध्ये पाणी अजिबात घालायची गरज पडत नाही. दुधीलाच पाणी सुटतं आणि त्यामध्येच हे पीठ भिजवलं जातं.
तर आता इथे तुम्ही पाहू शकता पीठ भिजवून झालेलं आहे. हे असंच आता 15 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे हा रवा जो आहे तो छान फुलून येतो. आपला रवा भिजतोय तोपर्यंत आपण ज्या प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये या वड्या करणार आहोत त्याला तेल लावून घेऊया. तर इथे मी एक प्लेट घेतली आहे, तुम्ही कुकरचा डब्बा किंवा पोळ्याचा डब्बा घेतला तरी चालेल. त्याला असं तेल लावून घेतलं म्हणजे वड्या स्टीम झाल्यानंतर अगदी पटकन निघून येतात. आता 10 ते 15 मिनिट पण झाली आहेत. आपलं मिश्रण पण थोडंसं फुलून आलंय. गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी घालू शकता, पण मला गरज वाटत नाहीये. तर आता हे पीठ या प्लेटमध्ये घालायचंय आणि पसरून घेऊया. तर पीठ फार आपण पातळ पसरवलं तर मग वड्या चपट्या होतात, त्यामुळे मी प्लेटचा थोडासा भाग मोकळा सोडला आहे. व्यवस्थित याला दाबून घ्यायचंय आणि यावरून आता मी थोडेसे तीळ घातलेत आणि थोडंसं लाल तिखट पण घालूया, म्हणजे अगदी या वड्या तुम्ही तेलात न तळता किंवा शॅलो फ्राय न करता सुद्धा खाऊ शकता. कढईमध्ये मी आधीच 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये स्टँड ठेवला आहे किंवा तुम्ही एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता. पाण्याला उकळी आली की ही प्लेट कढईमध्ये ठेवून यावर झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवर आता 15 ते 20 मिनिट याला स्टीम करून घेऊया. आणि आपल्या वड्या स्टीम होत आहेत तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे मूठभर कोथिंबीर धुवून घेतली आहे, थोडासा पुदिना घातलाय, तर कोथिंबीरीच्या निम्मा आपल्याला पुदिना घालायचा आहे. 3 हिरव्या मिरच्या हाताने तोडून घातल्या आहेत, छोटा आल्याचा तुकडा पण मी घातलाय. 1 टेबलस्पून डाळवं घालूया, हे नसेल तर तुम्ही शेंगदाणे घातले तरी चालेल. पाव चमचा काळं मीठ घालायचंय आणि थोडंसं साधं मीठ पण घालूया. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे याचा हिरवा रंग छान टिकून राहतो, किंवा तुम्ही दही चिंचसुद्धा घालू शकता. आता पाणी घालून याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर आपली हिरवी चटणी इथे तयार आहे. आता साधारण 15 ते 16 मिनिट झाली आहेत, तर झाकण काढून पाहूया. तर छान असं हे मिश्रण फुलून आलंय. यामध्ये सुरी घालून पाहायची आहे. हे जे मिश्रण आहे वड्याचं ते व्यवस्थित स्टीम झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि ही प्लेट खाली काढून एखाद्या स्टँडवर ठेवायची, म्हणजे हे पटकन थंड होतं. आता हे आपलं थंड झालेलं आहे, तर सुरीला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे वड्या अगदी साफ निघतात. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये याला कट करून घ्यायचं आहे, तर मी चौकोनी आकारात कट करून घेतलं आहे.
तर या वड्या तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता. एकदम मस्त अशी याला जाळी पडली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर या तुम्ही आता तळून घेऊ शकता, पण मी आज या शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घातलंय. अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि जिरे छान फुलले की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूया. अर्धा चमचा तीळ घालायचेत आणि लगेच आता या कट केलेल्या वड्या घालूया. तर थोडंसं याला परतून घ्यायचंय, उलट सुलट करून छान अशा वड्या या तेलावर शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता याला छान असा रंग आलेला आहे. शेवटी कोथिंबीर घालूया. तर खायला या वड्या एकदम मस्त लागतात. हिरवी चटणी किंवा सॉस सोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि थोडी हिरवी चटणी आणि थोडा सॉस घेऊन खाल्लं तर आणखी या खायला अप्रतिम लागतात. तर जरूर करून पहा. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी त्यांना ओळखू सुद्धा येणार नाही की या दुधीपासून बनवलेल्या आहेत. तर जरूर करून पहा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर कमेंट करून मला जरूर सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.